प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता मुक्ता सागरला सांगत असते की मला ना खूप काळजी वाटते आदित्यची, मला खूप काळजी वाटते, कारण या सगळ्यामध्ये आदित्यला आपण ना समजून घेतलं पाहिजे. आदित्यची तब्येत बरी नसल्यामुळे डॉक्टरांनी सांगितलेलं असतं की आदिला त्याच्या आई-वडिलांची गरज आहे. म्हणून आता मुक्ता सांगत असते सागरला, तुम्ही एक काम करा, तुम्ही ना सावनीसोबत दोघांनी मिळून त्याची काळजी घ्या. यावरती सागर मुक्तावरती खूप चिडतो आणि हे बघा मला आता अजिबात चालणार नाहीये हे सगळं. सागर सांगतो की हे बघा आदित्यची काळजी तुम्ही आणि मी आपण दोघांनी मिळून घ्यायची आहे. यावरती मुक्ता म्हणते पण डॉक्टर म्हटले. यावरती सागर म्हणतो डॉक्टर जे म्हटले ते डॉक्टरांना म्हणू दे, पण मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की आदित्यची तुमच्यापेक्षा जास्त चांगली आई कुणी कधी होऊच शकत नाही. असं म्हटल्यावरती मुक्ता म्हणते ते सगळं ठीक असलं ना तरीसुद्धा या सगळ्यामध्ये मला मात्र एकच गोष्ट खटकते, ते म्हणजे या सगळ्यामध्ये आपण दोघांनी मिळून आदित्यची काळजी घ्यायची आहे. तुम्ही या सगळ्यामध्ये का त्या सावनीला हे सगळं करताय? यावरती मग मात्र मुक्ता म्हणते असं नाही, पण तरीसुद्धा आदित्यच्या मनामध्ये माझ्याविषयी एक राग आहे आणि या सगळ्यातून त्याने काही बरं वाईट झालं तर आपल्याला हा सुद्धा विचार करायला पाहिजेच ना. यावरती सागर म्हणतो ते काही मला माहिती नाहीये, यापुढे सावनी या घरात राहणार नाही. त्यावरती आता मात्र मुक्ता त्याला समजावते आणि सांगते हे बघा आधी बरा होईपर्यंत राहू दे, त्यानंतर आपण आता फिरायला पण जाऊया आणि त्यानंतर आपण सावनीला बाहेर काढूया. आता इकडे आदित्य बरा होईपर्यंतची मुदत मुक्ता मागून घेते आणि त्यामुळे दुसऱ्या दिवशी जे तिचं बाहेर जायचं असतं ते लांबतं, पण त्यामुळे चिडते माधवी आणि माधवी आता या सगळ्यामध्ये सावनीला सांगते तू तुझ्या मनासारखंच केलंस ना, मुद्दाम त्या मुलाला आपल्या हाताशी धरून हे सगळं करण्याचा तुझाच प्लॅन होता ना. त्यावरती आता मात्र मुक्ता तिला थांबवते. मग आता इकडे आदित्यचे कान भरत असताना सावनी त्याला सांगते हे बघितलंस, म्हणजे या सगळ्यांना आपल्याला बाहेर काढण्यासाठी हा प्लॅन करायचा होता आणि म्हणून या सगळ्यांनी हा प्लॅन केला होता. सागर आता हे सगळं ऐकतो आणि सागर आणि तू त्याच्या मनामध्ये हे नको ते काहीतरी भरवत आहेस हे मला आता कळलेलं आहे. या सगळ्यामध्ये तू आदित्यला काही ना बाई सांगितलेलं आहेस आणि म्हणून तो आजारी पडलाय का? आता तर मी आणि मुक्ता बाहेर जाणार, तुझ्या या सगळ्यामध्ये आता मात्र मी तुला अजिबात भुलणार नाही. असं म्हणत इकडे आता सागर जे सांगत असते म्हणजे जे सावनी आता आदित्यला सांगत असते की बाळा बघ तू ना तुझ्या बाबांना बाहेर जायला देऊ नकोस, त्या सगळ्यामुळे आपल्याला आपल्याला या घरामध्ये एकटंच राहावं लागेल आणि ही लोकं आपल्याला बाहेर काढतील. हे ऐकल्यामुळे सागरने खूप आता चिडलेला असतो आणि तो निर्णय घेतो की काही झालं तरी सावनीचा हा प्लॅन आपण फ्लॉपच करायचा आणि आपण जायचं.
त्यावरती आता इकडे चिडलेली माधवी मुक्ताला सांगत असते, त्या सावनीपायी त्या सावनीपायी तुझा प्लॅन तू कॅन्सल केलास? सिरियसली मुक्ता, म्हणजे मला तुला न मुलगी म्हणायची अजिबात आता इच्छा नाही आहे. जर का तू सागरसोबत गेली नाहीस तर मात्र मी आत्ताच्या आत्ता सावनीला फरफटत बाहेर काढीन. तितक्यात तिथे सागर येतो आणि म्हणतो, नाही मुक्ता, बरोबर आहे आई म्हणतात ते, या सावनीने मुद्दाम प्लॅन केलेला आहे. या सावनीने प्लॅन करून आपल्याला या सगळ्यामध्ये अडकवलंय. म्हणजे खरं सांगायचं तर हा सगळा सावनीचा प्लॅन होता. त्यावरती सावनी म्हणते, काय मी काय प्लॅन केला? त्यावरती आता मात्र तिला सगळं सांगत इकडे माधवी म्हणते, बास झालं, तुझी नाटकं बास झाली. आदित्य बरं आहे, मी आदित्यची काळजी घेईन. सागर आणि मुक्ता तुम्ही निघा. यावरती सावनी म्हणते, बघ आधी बघ, या सगळ्यामध्ये तुला सगळेजण इथे एकट्याला पाडून तिकडे निघालेले आहेत असं म्हणत सावनी आता इकडे आदित्यचे पुन्हा कान भरते. सागर म्हणतो, खबरदार, आता तर मी आदी आणि सई या दोघांना घेऊन फिरायला जाईन आणि तिकडे त्यांची काळजी घेईन. थोडासा आदीला हवा पालट सुद्धा होईल. त्यावरती आता सावनीचा सगळाच डाव फेल होतो. म्हणजे आदित्यचा बहाणा करून सागर आणि मुक्ता या दोघांना या सगळ्यामध्ये अडकवण्याचा जरी सावनीचा प्लॅन असला तरी सागर आणि मुक्ता यांनी हा प्लॅन उलटा तिच्यावरतीच उलटवलेला असतो. त्यामुळे आता सावनीकडे बोलायलाच काही नसतं, कारण या सगळ्यामध्ये आदित्यलाच घेऊन जर का आता सागर निघालाय तर आपलं इथे ऐकायला बसलंय कोण? आता हे तिला समजतं आणि या सगळ्यामुळे ती विचार करते, आता काय करू, जर का हे दोघं जण गेले तर. आणि मग मात्र सागर आणि मुक्ता निघतात सोबत आदी आणि सईला घेऊन. आदित्यला सागर समजवतो, बाळा तुला या तुझ्या मम्माने जे काही भरवले ना ते मनातून सगळ्यात पहिले काढून टाक. तुला सोडून किंवा तुला हे करून आम्ही कुठेही जाणार नाही आहोत. तुला घेऊनच जाण्याचं आमचं प्लॅन झालं होतं. कालच रात्री मुक्ताने सांगितलं होतं की आपण सगळेजण फिरायला जाऊया. यावरती आधी म्हणतो, नको पप्पा, आत्ता मी ठीक आहे, तुम्ही दोघं जण जा, माझा तुमच्यावरती पूर्णपणे विश्वास आहे असं म्हणत तोपर्यंत इकडे आता मिहिकाला ज्या वकिलांसोबत तिने कॉन्टॅक्ट केला असतो त्या वकिलांचा कॉल येतो आणि मिहिकाला खूप मोठी गोष्ट लक्षात येते की या सगळ्यामध्ये सावनीच्या नावावरती जे पेपर पन्नास टक्के ह्याचे आहेत ते पेपर अजूनही ह्याने फाडलेले नाही आहेत. आता खूप मोठा गेम इकडे मिहिका करायला तयार असते. इकडे आता हर्ष सांगत असतो, हे बघ मिहिका, तू न माझ्यासोबत बायकोसारखं वागायला लाग, तुला जे काही हवे ते सगळं मी देईन. यावरती मिहिका म्हणते, मी तुझ्याशी बायकोप्रमाणे वागेन, पण तू मला काय देणार? सावनीसारखा धोका? कारण सावनीला तू पन्नास टक्के प्रॉपर्टी तिच्या नावावरती करशील असं सांगून तिला धोकाच दिलास ना, त्याचप्रमाणे मला सुद्धा धोका द्यायला तू कमी करणार नाहीस याची मला खात्री आहे. तू मला धोका देशील मग मात्र या सगळ्यामध्ये मी कुणाला जाब विचारायला जायचं आहे. यावरती आता मात्र इकडे लगेचच तिला हर्ष म्हणतो, हे बघ एक गोष्ट लक्षात घे, मला मला मुळातच सावनीसोबत लग्नच करायचं नव्हतं, त्यामुळे मी तिला हे सगळं केलं होतं, पण तुझ्याशी लग्न करायची माझी मनापासून इच्छा होती आणि ती निभवायची सुद्धा आता माझी इच्छा आहे.
जर तू म्हणत असशील तर मी तसंच कॉन्ट्रॅक्ट तुझ्यासोबत करायला तयार आहे. यावरती मिहिका म्हणते, आणि तसंच कॉन्ट्रॅक्ट करून मग मात्र मला या सगळ्यामध्ये फसवून सावनीसारखंच बाजूला काढण्याचा तुझा प्लॅन असेल ना. यावरती हर्ष म्हणतो, तुला जर का विश्वास बसत नसेल तर मी आत्ताच्या आत्ता माझ्या वकिलाला बोलवतो, वकिलाकडून तुझ्या नावे पेपर करून घेतो. यावरती मिहिका म्हणते, ते करशील तेव्हा कर, आधी मला माझ्या नावाचं एखादं क्रेडिट कार्ड इश्यू करून दे, जेणेकरून या सगळ्यामध्ये मला माझे इंडिव्हिज्युअल खर्च करता येतील. यावरती आता मात्र हर्षला वाटतं की बरोबर आहे, ही आता आपल्या जाळ्यामध्ये अचूक अडकत चाललेली आहे आणि या सगळ्यामध्ये ती आता आपल्याला बरोबर आता मात्र या सगळ्यामध्ये अडकत आहे, म्हणून तो तिला एक क्रेडिट कार्ड देतो. आता मात्र याच क्रेडिट कार्डचा वापर करून आता इकडे मिहिका मिहिका त्याच वकिलाला हायर करणार असते ज्या वकिलाने या सगळ्यामध्ये आता मात्र सावनीला बरोबर धोका दिलेला असतो आणि हर्षची बाजू सावरून घेतलेली असते. मग मिहिका त्याच वकिलाला याच्याच क्रेडिट कार्डवरून पैसे देऊन आपल्या बाजूने आता मात्र कागदपत्र बनवायला सांगते. पूर्णपणे हर्षला कंगाल करून रस्त्यावरती आणून त्याचा जो माज आहे तो उतरवण्याचा मिहिकाचा प्लॅन असतो. तिला प्रॉपर्टी, पैसा या सगळ्याचा काहीही हव्यास नसतो. इकडे तोपर्यंत सावनी चिडते आपल्या मुलावरतीच आणि म्हणते, का तू हे सगळं केलंस? म्हणजे तुला मी सांगितलं होतं ना की त्यांना बाहेर काढून देऊ नकोस म्हणून, त्यांना इकडून बाहेर जाऊ देऊ नकोस, तरी सुद्धा हे सगळं तू का केलंस? मला तुझा खूप राग आलेला आहे. यावरती आता मात्र आधी म्हणतो, मी काय करू, कारण ना जर का सागर पप्पा इतकं प्रेमाने सांगतायत तर मला ऐकावं भाग पडलं, कारण मला वाटलं होतं की त्यांनी ना माझ्याविरुद्ध कधीच असं वागणार नाहीत किंवा मला ह्या घरातून कुणीही बाहेर काढणार नाही. मम्मा तू मला चुकीचं सांगती आहेस असं मला वाटत आहे. आदित्य सावनीला सांगतो, तू माझ्या मनामध्ये उगाच चुकीचं भरवतेस. ती मुक्ता आणि सागर पप्पा हे माझ्यावरती प्रेम करतात आणि या घरातली लोक पण मला बाहेर काढणार नाहीयेत. खरं तर मम्मा तू चुकीचं वागतेस ना म्हणून तुला ते घराबाहेर काढायला निघालेले आहेत. तू चुकीचं वागू नकोस, मग ते का वागतील आपल्यासोबत असं? असं म्हटल्यावरती सावनी म्हणते, तुला माहीत नाहीये ती मुक्ता कशी आहे ते, ती आपल्याला या घरात राहूच देणार नाही, कारण तिला असं वाटतंय की मी आणि सागर आम्ही एकत्र येऊ. यावरती आता मात्र आदित्य म्हणतो, नाही मम्मा, मुक्ताला असं कधीच वाटत नाहीये, तू उगाच तिच्यावरती जळतेस, असं म्हणत डायरेक्ट आदित्य सावनीच्या विरोधात जातो. आता तोपर्यंत इकडे इंद्रा दोघांनाही सकाळी उठवते आणि आत्ताच्या आत्ता दोघं जण फिरायला जा, मला काय तुमचं ऐकायचं नाहीये. यावरती आता मात्र मुक्ता सांगते की सागर आणि सई या म्हणजे आदित्य आणि सई या दोघांना घेऊन आम्ही निघणार आहोत. यावरती मग मात्र आता इकडे इंद्रा म्हणते, काय कोणाला न्यायची गरज नाहीये, माझे आधी आणि माझी सई ही दोघं माझ्याकडेच राहतील, तुम्ही याच्यामध्ये अजिबात पडायची गरज नाही, आत्ताच्या आत्ता निघा बरं इथनं.
असं म्हणत आता मात्र इंद्रा रागारागात दोघांना जवळजवळ हकलूनच देते. सावनीचा प्लॅन पूर्णपणे फ्लॉप ठरतो. सावनी विचार करते काय करायला गेले आणि काय घडलं. म्हणजे या सगळ्यामध्ये आदित्य आणि मुक्ता यांना घराबाहेर पडण्यामध्ये यश मिळालेलंच आहे आणि इकडे आधी माझ्यावरती चिडलाय असं विचार करत ती आता आधीवरती पुन्हा चिडते, तुझ्यामुळे ते दोघं बाहेर गेले. यावरती आधी म्हणतो हो आणि मला पण नेत होते तर मीच नाही सांगितलं कारण मला इथे राहायचं होतं सगळ्यांच्या सोबत. मम्मा तू हे सगळं सोड असं म्हणत आधी आता आपल्या आईला समजवत असतो, तिला पटवून देण्याचा प्रयत्न करत असतो की तू जे वागतेस ते पूर्णपणे चुकीचं आहे म्हणून. या सगळ्यातून सावनी सुधारणार का आणि मुक्ता आणि सागर यांचा हनीमून यशस्वी झाल्यावरती सावनीचा कसा धडपडाट होणार पाहणं रंजक ठरणार.